धन्यवाद आहेत, आभारी आहोत आम्ही आपले. अभय गाडी कोणाला? मोठी गाडी याला सुट्टी आहे काय? सर्जेराव पाटील, आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
महिला पैलवान सायली दंडवते शाहू साखर गोरंबे रेड कॉस्ट्यूम तयार राहायचा आहे आणि सुकन्या मिठारी शाहू साखर गोकुळ शिरगाव ब्ल्यू कॉस्ट्यूम घालून तयार राहायचा आहे. शहात्तर किलोची चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार आहे. आपल्या समोर चौऱ्याहत्तर किलोचे एक प्रेक्षणीय लढत सुरू आहे. रेड कास्ट्यूममध्ये लढतोय तो एक राज्य राष्ट्रीय स्पर्धेत लढलेला आकाश कापडे शाहू कारखान्याचा मानधनधारक पैलवान आहे आणि त्याच्याबरोबर लढतोय तो नवोदित आहे पैलवान जय भांडवले, अतिशय वयाने कमी असणारा पैलवान, एक कौतुकास्पद प्रगती केलेली आहे. चुरशीची आणि काटा लढत जर आजच्या या चार दिवसाच्या स्पर्धेतील झालेली असेल तरी समोरची कुस्ती बघा, दोन्ही पैलवानांचा बचाव भक्कम आहे, आक्रमणही तितकंच आहे. पहिल्या हाफमध्ये फक्त एकाच गुणाची नोंद झालेली आहे. कमीत कमी दोन एक दोन झिरो च्या पुढं स्कोर होणं गरजेचं असतंय. सर्वांच्या माहिती करता कुस्तीचा निकाल हा एक झिरो न लागत नाही, कुस्तीचा निकाल हा एक एक न सुद्धा लागत नाही. किमान दोन्हीकडे मिळून तीन स्कोर असणं आवश्यक आहे.
आणि कमीत कमी दोन झिरो तरी पाहिजेच. वन साईडला दोन, पलीकडे झिरो, तदनंतर दोन एक, दोन तीन, चार पाच किती स्कोर चालतोय, पण एक झिरो एक एक स्कोर हा होऊ शकत नाही. काय कुस्ती झाली बघा. अगदी स्पर्धेतील आता चार दिवसाच्या स्पर्धेतील एक सर्वोत्कृष्ट कुस्ती बनावी लागेल. अनुभवानं थोडासा श्रेष्ठ असणारा अभिषेक आकाश कापडे आणि अतिशय नवोदित मल्ला आहे जय भांडवले, दोन्ही कागल तालुक्यातील पैलवान आहेत. तसं आक्रमण हे दोघांचंही आहे. पलीकडे एकच कोणतरी सांगा, रेडला सांगण्यासाठी दोघं उभा आहे. तुकाराम ए चोपडे बसतात. एक मिनिट एक मिनिट रवी, एक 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 कोणी एक जण थांबा, चालू करा, मध्ये घ्या कुस्ती. हा आक्रमण बघा किती करतोय रेड, तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल ब्ल्यूचा. काही सेकंद बाकी आहेत. ऑलिम्पिकच्या कुस्त्या जर तुम्ही बघितल्या असतील, काही सेकंदावर निकाल लागलेले आहेत.
तुमचं चॅलेंज कशासाठी आहे सांगा?
त्याच्या अगोदर टायमिंग संपली हो. मग
चॅलेंज कशासाठी आहे द्या की, चॅलेंज असेल तर द्या की. हां, ॲक्शनसाठी आहे का चॅलेंज? ठीक आहे, बघा या जाऊ. ॲक्शनची दोनची आहे, त्यासाठी चॅलेंज.
बर, नाही तो ब्ल्यूचा पॉईंट मागतोय का त्या ऍक्शनचा स्कोर दिलेला चुकीचा आहे असं त्याचं काय मत आहे? पॉईंट टायमिंग संपली, बघतो आम्ही, काय अडचण नाही, पण टायमिंग संपली.
हां, दोन्ही बघा. एकदा दोन्ही पैलवानांचा टाळ्या वाजवून अभिनंदन करा. स्पर्धेतली एक सर्वोत्कृष्ट कुस्ती म्हणावी लागेल, चौऱ्याहत्तर किलोची
आपल्या सर्व
चॅलेंज अनसक्सेस झालेला आहे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला तो आकाश कापडे शाहू साखर आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे तो जय भांडवले शेंडूर. दोन्ही पैलवानांचं अभिनंदन.
महिला पैलवान चला, सुरू आहे ना, चालू आहे.